दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मराठा विद्या प्रसारक समाज Nashik संस्थेतर्फे प्रो कबड्डीच्या धर्तीवर मविप्रच्या प्रांगणात आयोजित जिल्हास्तरीय स्पर्धेत कर्मवीर कबड्डी चषक मुलांच्या Nashik शहर केंद्रातील KTHM महाविद्यालयाने तर मुलींच्या नांदगाव केंद्राच्या मांडवड येथील जनता विद्यालयाने पटकावला. प्रथम क्रमांक विजेत्या संघांना मान्यवरांच्या हस्ते कर्मवीर चषक आणि प्रत्येकी 31,000 रुपये रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेत जिल्हाभरातून मुलांचे 16 आणि मुलींचे 16 असे एकूण 32 संघ सहभागी झाले होते. 2 दिवसांपासून KTHM महाविद्यालयाच्या मैदानावर या स्पर्धा सुरू होत्या. शनिवारी सायंकाळी स्पर्धेचा शानदार समारोप झाला. अध्यक्षस्थानी मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून इराणच्या कबड्डी कोच व जिजाऊ पुरस्कार प्राप्त शैलजा जैन, आशियाई कबड्डी सुवर्णपदक विजेता व शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त प्रो कबड्डी बेंगलोर खेळाडू आकाश शिंदे, मविप्रचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी, संचालक ॲडव्होकेट संदीप गुळवे, संचालक लक्ष्मण लांडगे, रमेश पिंगळे, सेवक संचालक CD Shinde, शिक्षणाधिकारी doctor Bhaskar Dhoke, doctor Nitin Jadhav, doctor DD Lokhande, doctor Vilas Deshmukh, doctor KS Shinde, प्राध्यापक DD Jadhav, doctor Ajit More, प्राध्यापक शशिकांत मोगल, KTHMच्या प्राचार्या डॉक्टर कल्पना आहिरे, मुख्याध्यापक पुरुषोत्तम थोरात, मुख्याध्यापक रंगनाथ उगले तसेच सर्व समित्यांचे प्रमुख व क्रीडा संचालक, शिक्षक याप्रसंगी उपस्थित होते. शिक्षणाधिकारी डॉक्टर भास्कर ढोके यांनी प्रस्तावित केले. तर पहिल्या दिवशी मुले व मुलींच्या 32 संघांमधून not out पद्धतीने 16 संघ निवडण्यात आले. दुसऱ्या दिवशी या 16 संघांमधून लीग पद्धतीने उच्चतम दर्जाच्या 8 संघांची निवड होऊन उपांत्य फेरीचे सामने झाले. त्यातून मुले व मुलींचे अंतिम फेरीचे 2 सामने झाले. तत्पूर्वी उपांत्य फेरीत पराभूत संघामध्ये तिसऱ्या क्रमांकासाठी लढती झाल्या. द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्या दुबेरे जनता विद्यालय मुले आणि मराठा हायस्कूल मुली अशा दोन्ही संघांना प्रत्येकी 21,000 रुपये रोख, तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या वडनेर भैरव केंद्राच्या वडाळी भोई जनता विद्यालय मुले आणि चांदवड केंद्रातील देवरगाव जनता विद्यालय मुली अशा दोन्ही संघांना प्रत्येकी 11,000 रुपये रोख, कर्मवीर चषक अशी पारितोषिके देऊन गौरवण्यात आलं. क्रिकेटप्रमाणेच कबड्डीसारख्या देशी खेळांनाही तितकंच महत्त्व आहे. कबड्डी हा आपला देशी खेळ आहे. कबड्डीसारख्या या देशी खेळांना प्रोत्साहन देणं महत्त्वाचं आहे. संस्थेकडून आवश्यक ते सहकार्य आणि पाठबळ दिले जाते, त्यामुळेच संस्थेतील अनेक विद्यार्थी आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचले आहेत, असं यावेळी नितीन ठाकरे यांनी सांगितलं.
काल आणि आज अतिशय थरारक अशा स्पर्धा कबड्डीच्या आपल्याला इथं बघायला मिळाल्या. 17 वर्षांच्या आतील मुलं आणि मुली यांच्या स्पर्धा आपण संस्था लेवलवरती घेतलेल्या होत्या. त्याच्यामध्ये तालुका स्तरावरती सुरुवातीला स्पर्धा झाल्या आणि अंतिम सामने हे आपण या ठिकाणी KTHM कॉलेजच्या आवारामध्ये घेतलेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व लोकांनी, विद्यार्थ्यांनी या स्पर्धांचा आनंद घेतलेला आहे. याचा उद्देश हाच होता की खेळाडूंना जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळावं, त्याचबरोबर जे प्रेक्षक आणि मुलं या स्पर्धा बघत होते त्यांनासुद्धा त्याच्यातनं प्रेरणा मिळावी आणि कबड्डी हा आपला देशी खेळ आहे, त्या देशी खेळांना आपण प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. क्रिकेट तर आपण सगळेजण बघत असतो आणि त्याचं कौतुक करतो, त्याच्यावर बक्षिसांचा मोठ्या प्रमाणामध्ये वर्षाव होतो, परंतु खऱ्या अर्थाने सगळ्याच खेळांना समान न्याय द्यायला पाहिजे. त्यातल्या त्यात आपल्या देशी खेळ जे आहेत खो खो, कबड्डी या खेळांनासुद्धा तितकंच महत्त्व आहे आणि ते खेळ आपण टिकवणं मला वाटतं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने हा आपला पहिला प्रयत्न होता. पुढच्या वर्षी आपण आणखीन मोठ्या स्तरावरती या कबड्डीच्या स्पर्धा घेऊया. त्याचबरोबर आता जैन मॅडमने सांगितलं की मुलींकरता त्यांना एक प्रशिक्षण वर्ग उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये घ्यायचा आहे, तर आम्ही नक्कीच त्या बाबतीमध्ये संस्था पातळीवरती त्यांना मदत करू आणि आमच्या संस्थेमधले मुलं आणि मुली हे भविष्यामध्ये जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर आणि राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा किंवा त्यापेक्षा आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा कसे चमकतील याच्याकरता आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो.
तर मविप्र संस्थेने आयोजित केलेल्या कर्मवीर चषक कबड्डी स्पर्धेमुळे राज्यस्तरावर उदयोन्मुख खेळाडू तयार होतील. संस्थेने दरवर्षी अशाच प्रकारच्या स्पर्धा आयोजित कराव्या, असे आकाश शिंदे, प्रो कबड्डी बेंगलोर खेळाडू यांनी बोलताना सांगितले.
प्रसारक समाज यांनी कर्मवीर चषक जे आपल्या इथं भरवलं, त्याच्यातून एक खेळाडूंना नवीन म्हणजे एक नवीन चान्स भेटला आहे. तर हेच असं चषक दरवर्षी भरवावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि यातूनच आपल्याला Nashik जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं भविष्य भेटेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव कार्तिकी अमोल तांदळे. मी मराठा हायस्कूलची विद्यार्थिनी. मविप्र समाज संस्थेच्या इथे चषकच्या स्पर्धा झाल्या, ज्या प्रो कबड्डीसारख्या होत्या. तशाच आम्हाला खूप छान अनुभव भेटला. ऑलिम्पिक ह्यावेळेस Nashik ला भरणार आहेत अशी बातमी आलेली आहे. आम्ही खूप छान पद्धतीने खेळलो. आम्हाला इथे किटही देण्यात आले, शूजही देण्यात आले. खूप आनंद आला आणि आम्ही खूप मोठा अनुभव घेतला आहे. धन्यवाद.
मराठा विद्याप्रसारक संस्था या संस्थेने आमच्यासाठी कर्मवीर चषक हे आयोजित केले होते. यामध्ये आम्हाला मॅट शूज तसेच आम्हाला किट ही संस्थेने दिले होते. त्यामध्ये उत्कृष्ट जेवणाची सोय तसेच ऑफिशियल पंच असोसिएशनचे पंचही बोलवले होते. यामध्ये आम्हाला खेळताना कुठलीही अडचण आली नाही. तसेच काही बाहेरून आलेल्या संघांना राहण्याची व जेवणाची सोयही केली होती. यामध्ये भरपूर खेळाडू हे चांगले खेळले. यामधून KTHM college या संघाने प्रथम पारितोषिक मारले.
करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.